छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या 32 मन सुवर्ण सिंहासनाविषयी अनेक इतिहासकारांनी भरभरून लिहून ठेवलेलं आहे. जसं की इतिहास खानाने 1689मध्ये रायगड येसुबाई महाराणी साहेबांनी दिल्यानंतर तेथील 32 मन सुवर्ण सिंहासन तोडून नेले. ती जागा तर आपल्यासाठी अत्यंत पवित्र आहे. तशीच ही pachad इथली ही तख्ताची विहीर ही जागासुद्धा आपल्यासाठी तितकीच पवित्र आहे. जिजाऊ आऊसाहेबांच्या वास्तव्याने ही पुनीत झालेली ही जागा सर्वश्रेष्ठ जागा आहे. महाराज यायचे इथे तख्ताच्या विहिरी आणि महाराज इथे बसायचे स्वयं या ओट्यावर, आणि अशी ही विहीर आहे. संभाजी महाराज आपल्या बुधभूषणामध्ये राज्याभिषेकाचं वर्णन करताना फार सुंदर म्हणतात, आ पूर्वांचल पश्चिमांबुधी मतप्या सेतु सीतांचलम निर्जित्यावनी मंडलम च करदी कृत्या खिला भूमिपान श्रोतव धर्मव व्याप्य सदभिरुदितम राजाभिषेके परम शत्रार्धे नृपलक्षणेरनुदिनम सिंहासन राजते. जरी महाराज तिथे 32 मन सुवर्ण सिंहासनावर विराजमान होत असले तरी मला असं वाटते की या ठिकाणीही तेवढंच महत्त्व आलं पाहिजे, तेवढंच महत्त्व आलं पाहिजे. हा जिजाऊंचा pachad येथील वाडा आहे आणि या वाड्यामध्ये ही असलेली तख्ताची विहीर आहे. जय शिवराय.